सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल. या या गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी. एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी. घडव घडव रे सोनारा, माणिक मोती बिजवरा. घडव घडव रे सोनारा, माणिक मोती बिजवरा. बिजवराला खिडक्या, आम्ही लेकी लाडक्या. बिजवराला खिडक्या, आम्ही लेकी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती मागू काकाला. लाड सांगू बापाला, मोती मागू काकाला. दोन तीन बैलांची लागली झुंज, आता लागली झुंज. त्यात माझी हरवली वेरूळ वेली की वेरूळ वेली. धाकल्या धीराला सापडली की सापडली. धाकल्या धीरानं काय माझ्या केलं की काय माझ्या केलं. दोन तीन चाबूक चमकाविलं की चमकाविलं. गेलं बाई दूरच्या दूर की दूरच्या दूर. माझं माहेर पंढरपूर की पंढरपूर. पंढरपुराचा काय बाई साज की काय बाई साज. पंढरपूरच्या जोडवी साज, येता जाता खुळखुळ वाज. पंढरपूरच्या जोडवी साज, येता जाता खुळखुळ वाज. येता जाता खुळखुळ वाज. येता जाता खुळखुळ वाज.